लोक ते औरंगाबादहून आले मला भेटायला. या ठिकाणी अशोक गायकवाड आलेले आहेत औरंगाबाद. त्यांना कळालं मी इकडे येतोय, मग त्यांनी ताबडतोब सकाळची ST पकडली. त्यांना काय माहिती आहे की इथे आल्यानंतर पण या माणसाची आमच्या चिखलीचे समोर हां.
80 वर्षाचे युवक.
हां, कस्तुरे सर, ॲडव्होकेट कस्तुरे सर. त्यांची बोलणी, there is lot to learn from you and person like me should learn from you. Because I myself always say that I am a student till my life.
Certainly.
कारण मी बाबासाहेबांना मानतो, बाबासाहेबांना मी आयुष्यभर विद्यार्थी, तर मी पण म्हणतो मी आयुष्य विद्यार्थी, जिथे तिथे जे जे काही चांगलं शिकता येईल ते शिकलं पाहिजे.
That is established absolute truth.
तुम्ही बोला तरी यांना जरा नीट बोला, काय बोलायला मला माहित नाही. माझी हिस्ट्री जर तुम्हाला माहित नसली, माझ्याबद्दल तुम्हाला काय बोलायला मला माहित नाही. What advice you will give? But gentlemen, let me tell you, now I am 51.
Not necessarily what is the age.
नहीं, I am 51 कि वो जो साल मैंने बिताया मूवमेंट चलाते समय, जैसे इन्होंने बहुत अच्छा आपको बहुत अच्छी तरीके से जवाब दिया की कुठे कसं काय है ना, नाईसली आन्सर.
The youth is to be considered.
मला आवडलं, मला ते वाटलं होतं तुम्ही काय बोलणार, पण nicely answer.
ते सर्व आहे त्यांचे, ते सर्व.
Anyway, this is not the time, आपण पर्सनली बसूया. बायको सोडली, मुलं सोडायचो, पूर्ण वेळ महिनोन महिने इकडे या गावातून त्या गावामध्ये फिरायचो.
हो, कार्यक्रमात आहे.
मला लोक बोलायचे, अरे तुला मेहकर लढायचं ना, अख्ख्या बुलढाण्यात का फिरतो?
आपलं
तर मी सांगायचं, अख्खा बुलढाणा यासाठी फिरायची इच्छा होते कारण माझा जन्म जिल्हा आहे ना, माझा जिल्हा आहे, माझा जन्म या जिल्ह्यात झालेला आहे, म्हणून माहीत नाही लहानपणापासून जिल्हा खूप आवडतो. माझं काम करायचं तर मेहकरच कशाला, ते स्वार्थ आहे. मग आपण अख्ख्या बुलढाण्यामध्ये फिरूया. अख्ख्या बुलढाण्यामध्ये my dear young man, भावी लीडर, पूरे लोगों को जोड़ते रहा. और डैडी उस वक्त राष्ट्रवादी में थे, तो मेरे अच्छे दोस्त थे. मुझे फाइटर लोग अच्छे हमेशा रहते, फाइट फॉर the justice मैं हमेशा कदर करता हूँ, पार्टी कोई भी हो, अपार्ट the party line मैं उनसे दोस्ती करता हूँ. अन्यायाचा प्रतिकार करणारा तो कोणत्याही पक्षाचा कार्यकर्ता असो, गायकवाडजी युवा नेता, मला तो माणूस आवडतो, तो पक्ष पक्ष, आणि म्हणून तुमच्या वडिलांची माझी खूप चांगली मैत्री, खूप चांगली दोस्ती. मला लिचे पिचे आवडत नाही. ते आमदार लिचे पिचे असायचा ना, तर तुझा बाप फायटर असेल, फायटर आवडायचा मला. <laughs> तर मग आता असं आहे, कोणीतरी बोलून गेले, कोण नितीन कुमार, कोण नितीन गेले का?
गट्स.
ते रेकॉर्डिंग तर नाही होत ना कुठे?